नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या डी एन फॅशन क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करून ऑर्डर बुक करायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. आज मी तुमच्यासाठी मायक्रो गोल्ड मंगळसूत्र घेऊन आले आहे. तुम्ही मंगळसूत्राची डिझाईन बघा, खूप छान अशी डिझाईन आहेत. तुम्हाला वाट्यामध्ये पाहिजे असेल तर वाट्यामध्ये मिळेल, पेंडंट पाहिजे असेल तर पेंडंटमध्ये मिळेल आणि एकमेकांचे चेंज करून जरी पाहिजे असेल तरी चेंज करूनही मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, भरपूर डिझाईन आहेत आणि चॅनलवर पण आपल्या भरपूर डिझाईन अपलोड केलेले आहेत. कोणतेही मंगळसूत्र घ्या, फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला फ्री शिपिंग आहे. तुम्हाला जी डिझाईन आवडेल ती मला व्हॉट्सॲपवर सेंड करायची आहे. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे आणि ऑर्डर बुक करायची आहे. आठ ते नऊ दिवसामध्ये पार्सल तुम्हाला मिळते. कोणतंही मंगळसूत्र घ्या, फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला आहे, होलसेल प्राईजमध्ये आहे. त्यावर आपल्याला कानातलेही फ्री मिळणार आहे. प्रत्येक ह्याला त्याच्या मॅचिंगचेच कानातले आहे. डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरही अजून भरपूर डिझाईन अपलोड केलेले आहेत, चॅनलवर पण तुम्ही जाऊन बघू शकता.